T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उंड्री येथील प्राचीन काळातील महादेव मंदिरामध्ये पहाटेपासून महिला भगिनींनी श्रावण सोमवार निमित्त साधून होम हवन पूजा करण्यात आली आहे. त्याप्रसंगी उंड्री येथील शासन नियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, सुभाष बापू टकले, वसंतराव कड, दत्तोबा होले, सचिन पुणेकर, कुंडलिक पुणेकर, दादासो कड, कैलास पुणेकर, शशिकांत पुणेकर, विठ्ठल भिंताडे, सचिन भिंताडे, मोहन भाडळे, सत्यवान पुणेकर, गणेश कानडे, अनिल होले, उत्तम फुलावरे, दत्तात्रय कामठे, जालिंदर कामठे, अमोल कानडे, प्रकाश आडनावे पुजारी, सौ पुष्पाताई कांबळे. दर सोमवारी सायंकाळी आठ वाजता मंदिरामध्ये शंकराची आरती असते, त्याचा लाभ घेतात ज्येष्ठ कार्यकर्ते, उंड्री ग्रामस्थ आणि सोसायटीतील रहिवासी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.